मी बोलतो ते करतो आणि जे करतो तेच बोलतो. आता बऱ्याच वेळा लोक दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर करतात, माहिती आहे ना तुम्हाला? कामं आपण मंजूर करायचे, नारळ त्यांनी फोडायचे. सगळ्यात जास्त अनुभव कुठे गेले की आमदार साहेब, हे दोघांना पण अनुभव विचारा. माझ्याकडे सुद्धा आता यांनी सबस्टेशन मंजूर केले, दुसऱ्यात नारळ फोडून जातात. अरे काय घेणं नाही देणं नाही, त्यांचं काही पत्र नाही. म्हणजे आपण जे बोलतो ते करतो आणि जे करतो तेच बोलतो. भविष्य काळात तुम्ही जर मला संधी दिली ना, प्रत्येक तालुक्यात MIDC उभी केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. प्रत्येक तालुक्यात MIDC ही बेरोजगारी कमी झाली पाहिजे. या माझ्या बेरोजगार तरुणांना हाताला काम मिळालं पाहिजे. मागच्या कालखंडामध्ये पाहिलं असेल, एका बाजूने विकासाच्या गप्पा मारायच्या आणि महाराष्ट्रातले मोठमोठे उद्योगधंदे गुजरातला घेऊन जाण्याचं काम या राज्यामध्ये केलेलं आहे. पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत सुद्धा अनेक योजना आहे. आमच्या नगर भागामध्ये साखळाई म्हणून योजना आहे. ती योजना निवडणूक आल्यानंतर मतं मागायची आणि परत 5 वर्ष त्या योजनेकडे पाहायचं नाही. त्यावेळेस तिथं सन्माननीय साहेबांनी सांगितलं होतं मोठ्या की साखळाईचं पाणी आणलं नाही तर मी मतदान मागायला सुद्धा येणार नाही. आता उलट साखळाई भागातल्या 30-35 गावातल्या लोकांनी त्यांना प्रश्न विचारला पाहिजे आणि तुम्ही तर सांगितलं होतं पाणी आणतो. इकडे आमच्या शेवगाव भागात गेल्यानंतर सांगितलं होतं की ताजनापूरचं पाणी आम्ही आम्हाला आणू. त्या भागात त्या गावातल्या लोकांनी मला सांगितलं, त्या परिसरातल्या घोषणा दिल्या, आश्वासनं दिले, परत आम्हाला पाहायलाच मिळाले नाही म्हणले. म्हणजे आमच्या घोसपुरी भागात MIDC आणू, घोसपुरी भागात MIDC आणू, खरवंडीला पाणी आणू, इतक्या मोठमोठ्याला गप्पा मारल्या लोकांना वाटलं आईला खरं काहीतरी करीन. पण 5 वर्ष तुम्हाला बघायला सुद्धा मिळाले नाही. तुम्ही पाहिलं असेल तुमचा नगर पाथर्डी रस्ता तर इतकी रस्त्याची दुरावस्था होती, 450 लोक मृत्युमुखी पडले, बरोबर आहे ना? माझ्या बरोबर उपोषणाला बरोबर शिवशंकर दादा होते, हरिहर होते, किसनराव होते, रफिक भाई हे सगळे होते, प्रताप काका हे सगळे उपोषणाला होते, प्राजक्त दादा पण नंतर उपोषणात सहभागी झाले. 450 लोकांचा बळी गेला आणि त्यांना या भागात यायचं म्हणलं तर हेलिकॉप्टरने येत होते, हेलिकॉप्टरने फिरले. अरे त्या रस्त्याच्या कामासाठी आम्ही उपोषणाला बसलो, त्यांनी सत्तेचा गैरवापर केला. कलेक्टरला सांगितलं, आम्ही कलेक्टरच्या दारात उपोषणाला बसलो असताना सांगितलं की अजिबात उपोषणाकडे जायचं नाही. पण आम्ही पण हट्टी आहेत, आम्ही जे ठरवलं तेच करतो. आम्ही सांगितलं नाही आम्हाला माहीत नाही, आम्ही उठणार नाही, रस्त्याचं काम सुरू झाल्याशिवाय उठणार नाही. प्रत्येक त्या रस्त्याचं काम सुरू झालं आणि ते आपण ते उठलो आणि आज रस्ता जो चांगला आहे. नंतर त्याचा श्रेय घेण्याचा पण प्रयत्न केला. मी मोठा देवीच्या देवदर्शनाला आलो, इथं बोर्ड लागले होते का रस्त्याचा, म्हणजे यांच्या माध्यमातून रस्ता झाला. म्हणजे फक्त खोटे आश्वासने द्यायचे. तुम्ही काहीतरी सांगितलं हेलिकॉप्टरनी नवरात्राला आपण माता मोठा देवीच्या देवदर्शनाचं ट्रिपचं आयोजन केलं, म्हणलं नाही ना आपल्याला मोठ्या देवीला जायचं, आले हेलिकॉप्टर घेऊन आणि हे उलटच हेलिकॉप्टर फिरलं डाव्या बाजूने. म्हणलं यांना आताच उतारती कळा लागली, आताच लागली. म्हणलं देवीला पण कवा शिवसेना, बरोबर आहे ना? मुळे हे देवीला सुद्धा मान्य नाही. अरे या ना तुम्ही नतमस्तक व्हा, देवीच्या दारात नतमस्तक व्हा, 4 पावलं पायी चाला, बिगर चप्पलचे पायी चाला, तुम्हाला देवी पावल्याशिवाय राहणार नाही. पण तुम्ही जर देवीच्या दारात जर तुमची जर जागिरी दारीत दाखवित असेल तर देवीला माहिती आहे ना, आपण तर सच्चा भक्त आहे, आपण दर्शन घेतलं ना, आता दिल्ली डायरेक्ट.
तुम्हाला सगळ्यांना घेऊन जातो, काय काळजी करू नका. मी एकमेव असा आमदार आहे, मला काय हे दोघं येड्यात काढतात. म्हणजे किती लोक आणतो अधिवेशनाच्या काळात? 200-400 लोक दररोज घेऊन जातो मी. डायरेक्ट लॉबीत बसतो आणि लॉबीत बसलो खालून फोटो काढतो, त्याचा फोटो व्हायरल झाला का तो पण खुश. तसं तुम्हाला डायरेक्ट संसद दाखवली का कोणी? हा, कोणी दाखवली? ढाकणे साहेबांनी दिल्ली दाखवली तुम्हाला. आता डायरेक्ट मी तर सगळा लोंढाच घेऊन जातो दिल्लीला. म्हणजे सगळ्या लोकांना आपण काय करतो याची जाणीव झाली पाहिजे. मी सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये आमदार झाल्यानंतर जास्तीत जास्त कामं करण्याचा प्रयत्न केला, मतदारसंघातल्या अडचणी जाणून घेऊन मदत करण्याचं काम केलं. व्यक्तिगत स्वरूपात सुद्धा तुम्ही पाहिलं असेल, कोविडच्या कालखंडामध्ये काही लोकांनी जाहिरातबाजी केली, काही जणांनी सांगितलं की आम्ही रेमडेसिवीर आणतो. अरे कोणाला रेमडेसिवीर दिले? 4 लोकांना, फक्त तुमच्या बगल बच्चांना रेमडेसिवीर दिले, बाकी लोकांना तर विकत रेमडेसिवीर वाटले. पण निलेश लंकेंनी रेमडेसिवीर आपल्या कोविडच्या कालखंडामध्ये त्या कोविडच्या रुग्णामध्ये झोपलो आम्ही 24 तास त्या लोकात राहिलो आणि 33,000 लोकांना उपचार देऊ शकलो, 33,000 लोकांना.